केंद्र सरकारने संसदेच्या अधिवेशनात काँग्रेसच्या काळातील घोटाळ्यांची श्वेतपत्रिका काढली होती. याला काँग्रेसच्या एकाही नेत्याने प्रत्युत्तर दिले नाही. ही घोटाळ्याची मालिका नाकारण्याचे धारिष्ट्य कोणीही केलेले नाही. याचा अर्थ विरोधी आघाडीने हे सर्व स्वीकारले आहे, असाच होतो, अशी टीका भाजपचे kolhapur चे नेते आणि राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी गुरुवारी साताऱ्यात केली. भाजपचे नेते शिवराजसिंग चौहान यांच्या दौऱ्याची माहिती देण्यासाठी गुरुवारी साताऱ्यात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी खासदार उदयनराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, धैर्यशील कदम, मनोज घोरपडे, मकरंद देशपांडे, सुनील गटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. dhananjay mahadik म्हणाले, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येत्या शनिवारी भाजपचे राष्ट्रीय नेते शिवराजसिंग चौहान यांची साताऱ्यातील गांधी मैदानावर सभा होणार आहे. त्यासाठीचे नियोजन सुरू आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप 400 पेक्षा जास्त खासदार निवडून आणणार आहे. तसेच राज्यसभा व लोकसभेच्या अधिवेशनात मोदी सरकारने काँग्रेसच्या काळातील घोटाळ्यांची श्वेतपत्रिका काढली होती. त्यावर काँग्रेसच्या एकाही नेत्यातील आरोपांना प्रत्युत्तर दिले नाही. घोटाळ्याची मालिका नाकारण्याचे धारिष्ट्य काँग्रेसच्या कोणीही केले नाही. याचा अर्थ विरोधी आघाडीने ही श्वेतपत्रिकेतील घोटाळे स्वीकारले आहेत, असे दिसते. याशिवाय गेल्या 10 वर्षांत मोदी सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामे झाली. गरिबी हटावचा नारा काँग्रेसला पूर्ण करता आला नाही. पण मोदी सरकारने 10 वर्षांत गरिबी हटवून 25 कोटी लोकांना दारिद्र्यातून बाहेर आणले आहे, असंही म्हणाले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.